वरसगाव शाळेत योग दिन उत्साहात साजरा. Raigad OV news, Sutarwadi, Harishchandra Mahadik. Raigad जिल्हा परिषद शाळा, वरसगाव, तालुका रोहा येथे जून 21 आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थी हजर होते. आंतरराष्ट्रीय योग दिन सकाळी 6 वाजून 15 मिनिटे ते 7 वाजून 45 मिनिटे या वेळेत साजरा करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष पाटील सर यांनी सर्वांना योगाचे प्रात्यक्षिक करून दाखविले, तर सौ बावलेकर मॅडम व सौ मुसळे मॅडम यांनी नेतृत्व करून मुलांकडून योगासने करून घेतली. तर श्री कुंदन जाधव सरांनी योगासनांचे महत्त्व व फायदे मुलांना सांगून आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
आयुष, पहिले पाय लांब कर, मांडी.
पाय पकडायचे आहेत ते.
आणि मधून हात घाल, मधून हात घाल.
पाय पकडलं की तुम्ही बरोबर ते पाय.
अरे, असे पाय केले का मधून हात पकड. हा, आता मधून पकड पाय. बाहेरून नको हात घेऊ, मधून घे हो, दोन्ही पायाच्या मधून. त्याला जान्हवी सांग. हा, कळलं. आता बरोबर आहे, कर.
Okay okay.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.